हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Blossom. Blossomचा मराठीत अर्थ फुले येणे, मोहर येणे, मोहरणे, फुलणे, बहरणे, उत्कर्ष होणे, विकसित होणे, कळी, बहर, मोहर किंवा उत्कर्ष काळ होत आहे. Blossomला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The mango trees are in blossom. दुसरा वाक्य आहे, This young player has blossomed into a top class cricketer. तिसरा वाक्य आहे, A blossom develops from a bud. चौथा वाक्य आहे, The sunshine will bring out the blossom. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.